नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आणि सकाळी सकाळी आपल्याला महादेवाचं दर्शन झालेलं आहे. अतिशय सुंदर अशी कलाकृती पाहू शकता तुम्ही. पृथ्वी बनवलेली आहे, त्याच्यावरती शंकराची मूर्ती बनवलेली आहे. खूप सुंदर दिसत आहे, पाहू शकताय. एक नंबर ना. वरती काहीतरी आहे वाटतंय या साईडला, त्या पायऱ्या दिसतात सफेद सफेद, काय माहीत काय आहे ते. आपला काल रात्रीचा प्रवास सकाळी चालू झालेला बसमध्येच, अख्खी नाईट पण बसमध्येच काढली. आता सकाळी थांबलो आम्ही चाय नाश्ता ब्रेक बनवण्यासाठी आणि फ्रेश बिश होण्यासाठी होत होते ब्रेक अधूनमधून. बघतोय आता तुम्हाला दाखवतो काहीतरी काय जेवण वगैरे बनवायला लावले ते. आणि मागे पाहू शकताय काहीतरी प्यायला लागलेले आहेत आम्हाला न सांगता. आजी पण प्यायला लागलेली आहे तिकडे. गपचूप गपचूप पित आहेत दोघं जण काहीतरी, का माहीत नाही काय पित आहेत. काय काय आहे ते? Soup soup
Rice soup.
Rice soup प्यायला लागलेले आहेत ते. आणि इकडे जेवणाची सोय चालवली आहे दुपारच्या जेवणासाठी. आणि चाय नाश्ता पण बनवलेला आहे. बघूया आता किती टाइम लागतोय. पापड इकडे तिकडे आपली सर्व मंडळी लापसी खायला लागलेले, लापसी सर्वजण. आणि या दोघांचं काय चालू आहे तिकडे काय मला माहीत नाही. आमच्या आजीला जाम आवडते लापसी. सगळे आपली जिकडे तिकडे बसलेत लापसी खायला, अर्धे इकडे आहेत. त्या भरपूर प्रवासानंतर आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये प्र महाराष्ट्राची बॉर्डर पाहू शकताय. भरपूर खुश झालो मी आपल्या महाराष्ट्रात येऊन.
आता मी शहाणी सूप आणला.
मंडळी सगळी वाकडी तिकडे बसलेले आहे, पाहू शकताय. तर आता आपली सर्व मंडळी चाय नाश्ता आणि रात्रीच्या जेवणाची सोय करायला थांबलेली आहे इकडे मंदिरामध्ये. आणि या मंदिरामध्ये आपण परत आलेलो आहे. ओडिसाला जाण्याआधी पण आपण इकडेच थांबून जेवण जेवलो होतो. आता इथे बनवणार. तर मंडळी, ओडिसाला जाताना आपण या ठिकाणी थांबलो होतो जेवणासाठी. महादेवाचं मंदिर आहे. आता ओडिसावरनं परत आपण शेगावला जाणार आहे. तर इकडे जेवण्यासाठी थांबलेलो आपण याच मंदिरामध्ये. भरपूर पाण्याबिण्याची सोय आहे या ठिकाणी, म्हणून आम्ही थांबलो इकडेच जेवण करणार आणि जाणार. पाहू शकताय शिवलिंग आणि नंदीजी बसलेले आहे तिकडे. असंच आपण पुढे गेलो ना की छोटीशी गणपती बाप्पाची मूर्ती सुंदर अशी. आणि पाहू शकता या साईडला साईबाबाची मूर्ती आणि मध्ये आहे आपल्या महादेवाची मूर्ती. अतिशय सुंदर दर्शन घ्या महादेवाचं. जेवण रेडी झालेलं आहे इकडे, जेवायला बसायचं थोड्या टायमात. आणि आपण या मंदिराच्या इथेच वस्तीला राहणार आहे. उद्या सकाळी सकाळीच लवकर उठून आंघोळ वगैरे करून इथून निघणार आहे आपण शेगावला. आता इकडे खारवल्या तलाला आलेत, खारवल्या.
पण पक्क झंझट त्याच्या मागे.
हा असं.
पोरांचं करू नको, बस झाल्या.
आणि पाहू शकता आपली मंडळी इकडे मंदिराच्या ओट्यावर झोपलेली आहे. भरगच्च भरलेला आहे ओटा सर्व, पाहू शकता. मंडळी, आजच्या दिवसाचा हा असा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला दाखवलं काय झालं ते. तर इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.